मनोरुग्ण असलेला असा एखादा व्यक्ती जर बोलला तर त्याचं एवढं सिरियस घ्यायचं नसतं पोलीस त्यांचा तपास करतायत आणि तातडीने तो ताब्यातही येईल म्हणून त्याची इतकी मोठी काही बातमी होण्याचं कारण नाही असे मनोरुग्ण या महाराष्ट्रामध्ये मनो अनेक जण आहेत भारतामध्ये एच एम पी व्हीचा व्हायरसचा पहिला रुग्ण आढळून आला आहे बंगळुरूमध्ये आठ महिन्याच्या बाळाची चाचणी पॉझिटिव्ह आली महाराष्ट्र सरकारच्या वतीनं काय खबरदारी घेतली तर महाराष्ट्र शासन यासाठी संपूर्ण दवाखान्यामध्ये आत्ता सध्याला या सर्व गोष्टीची दखल घेऊन पुन्हा एखादा करोनासारखा व्हायरस आपल्या महाराष्ट्रात येऊ नये याची पुरेपूर काळजी घेत आहेत सर्वांना अलर्ट राहण्याच्या सूचना आरोग्य मंत्र्यांनी दिलेल्या आहेत त्या संदर्भात त्यांनी बैठका आयोजित केलेली आहे म्हणून आपल्याकडे तो व्हायरस येण्यापूर्वीच त्याच्यावर असलेल्या उपयोजना ज्या ज्या असतील त्या करण्याचा प्रयत्न आपल्या सरकारकडून केलेला सर नाशिक जिल्ह्यामध्ये तत्कालीन पालकमंत्र्यांना पुन्हा कंटिन्यू करावं हो। कारण अनेकांनी बी जे पीने असेल किंवा राष्ट्रवादीने असेल गावे की पालकमंत्री पद पाजावं हो। तुमची काय पुढे नाशिकचा पालकमंत्री कोण असावं रायगडचं कोण असावं ठाण्याचं कोण असावं या सगळ्या पालकमंत्र्याचा जो काही वाद आहे तो वाद मुळामध्ये कार्यकर्त्यांनी केलेली ती मागणी आहे म्हणून आज कदाचित आज किंवा मग मॅक्झिमम उद्यापर्यंत मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र दो बसतील आणि कोण पालकमंत्री नेमायचा जो त्यांचा अधिकार आहे त्यानुसार ते पालकमंत्र्यांची नियुक्ती मला वाटतं येत्या दो दोन दिवसात जाईल संतोष देशमुखचं प्रकरण खूपच गास्त आहे काय बोलायल त्याबद्दल काल पण नाशिकला पुण्यामध्ये मोर्चे झाले आणि आज सुरेश दस अनेक आरोप करताय काय वाटतं तुम्हाला संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये पोलिसाचा सा अत्यंत वेगाने चौकशी चालू आहे तपास चालू आहे अनेक आरोपीला पकडलेला आहे त्याच्यामध्ये काही वेळाला तर काही पोलिसांचासुद्धा त्याचा समावेश असल्याचं दिसून आलं आहे सांगितलं म्हणून या ने ने या प्रकरणाला अत्यंत गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी घेतलेला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले की यामध्ये जो कोणी दोषी आढळेल मग तो कोणता राजकीय पक्षाशी संबंधित असो किंवा नसो त्या सर्वांवर कारवाई केली जाईल आणि ते जे आरोपी आहेत त्यांना कशी फाशी होईल यासाठी सरकारने आपल्या पद्धतीने पावलं उचललेली आहे साहेब सा, संजय गायकवाडांनी एका भाषणामध्ये असं बोललंय की दोन हजार मध्ये <laughs> गायकवाडांनी भावनेच्या भरात बोललो त्याच्यात त्याला असं बोलायला नको परंतु आम्ही त्याची निश्चित अजित पवार पण बोलले ना अजित पवारांनी पण असं सांगितलं की एखाद्या भावनेच्या भरामध्ये एखादं बोललं तर त्याची चूक आम्ही त्यांच्या लक्षात आणून देतोय आणि त्याला एवढं गांभीर्यानं घ्यायची गरज नाही